नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. हं? विधानसभेचे निकाल लागलेत आणि काही निकाल तर अत्यंत धक्कादायक होते. त्यामुळं सबंध महाराष्ट्राची जनता आहे ना म्हणजे बुचकळ्यात पडली होती की हे झालं कसं. यामध्ये सर्वात महत्त्वाचा निकाल म्हणजे संगमनेरमध्ये, कारण संगमनेरमधून विधानसभेची निवडणूक लढत होते भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरात यांनी या मतदारसंघाचं चाळीस वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. किती? चाळीस वर्ष. पण ह्या वेळेस त्यांचा पराभव एका एक्केचाळीस वर्षाच्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट किंवा तुम्ही सायबर कॅफे म्हणा चालवणाऱ्या एका सामान्य घरातून येणाऱ्या अमोल खताळ यांनी केला आहे. बाहेरचे लोक जरी चकित असले तरीसुद्धा संगमनेरमध्ये जी राजकीय परिस्थिती किंवा नगर जिल्ह्याचं जे संबंध राजकारण आहे त्या लोकांना माहिती आहे की संगमनेरमधला बाळासाहेब थोरात यांचा पराभव हा बाकीच्या लोकांसाठी जरी अचंबित करणारा असला तरी संगमनेरमधल्या लोकांसाठी नाही आहे. कारण या आधीच्या निवडणुकीतसुद्धा बाळासाहेब थोरात यांच्या विरोधामध्ये तगडा उमेदवार नसतानासुद्धा जवळपास साठ ते पासष्ट हजार मतदान हे त्यांच्या विरोधामध्ये जायचं प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि संगमनेरमध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो म्हणजे संगमनेरमधल्या जो पठार भाग आहे त्या पठार भागामध्ये पाण्याचा प्रश्न. सर्वात मोठा भीषण प्रश्न या संगमनेरमध्ये आहे तो म्हणजे पाण्याचा. त्यामध्ये मुळा, प्रवरा यासारख्या मोठ्या नद्या या संगमनेर तालुक्यातून जात असतानासुद्धा संगमनेरमधला हा जो पठार भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे हा चाळीस वर्ष सुटलेला नाही. त्यामुळं ह्या पठार भागातली जी जनता होती ही विद्यमान आमदारांवरती प्रचंड नाराज होती. त्यानंतर जर आपण बघितलं तर ह्यामध्ये अजून एक आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे असा की संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांची चाळीस वर्षाची अँटी इन्कम्बन्सी होती. बाळासाहेब थोरात हे जरी सौम्य किंवा हे जरी त्यांचे एक असं एक प्रगल्भ राजकारणी आपण त्यांना म्हणतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांची अत्यंत शांत संयमी हा त्यांचा स्वभाव आहे आणि तो स्वभाव संबंध महाराष्ट्राला माहिती. पण त्यांच्याबरोबर ते त्यांच्या आजूबाजूचे कार्यकर्ते होते, त्या कार्यकर्त्यांमुळे त्यांचा जी संगमनेरमधली जी सामान्य जनता आहे त्यांच्याबरोबर जो कनेक्ट होता तो कनेक्ट त्यांचा तुटला आणि त्याचा फायदा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अमोल खताळ यांना झाला. तिसरा एक आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे बाळासाहेब थोरात यांच्या पराभवामागे तो म्हणजे असा की हे जे संगमनेर आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहेत हे दोन्ही बाजूबाजूला आहेत आणि हे जे दोन नेते नगर जिल्ह्यातले शुगर लॉबीमधले सर्वात मोठे नेते जिल्ह्यातले की ज्यांचं संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणावरती पकड आहे, ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील शिर्डी आणि संगमनेरमधून बाळासाहेब थोरात. ह्या दोन नेत्यांमध्ये वरवर जरी कितीही संघर्ष असला किंवा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कितीही वाद असला, पण यांचं स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक अंडरस्टँडिंग होतं. ते अंडरस्टँडिंग असं होतं की बाळासाहेब थोरातांनी शिर्डीमध्ये लक्ष घालायचं नाही आणि विखे पाटील हे संगमनेरमध्ये लक्ष घालणार नाही आणि याचा फायदा या दोन्ही नेत्यांना होत होता. खास करून बाळासाहेब थोरात यांना हा फायदा जास्त व्हायचा. पण दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक झाली आणि नगर दक्षिण ह्या मतदारसंघामधून निलेश लंके यांनी विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. सुजय विखे पाटील यांचा पराभव करण्यामध्ये संगमनेर बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये जी त्यांची यंत्रणा होती, त्यांचे जे कारखान्याचे कर्मचारी होते किंवा सगळे बाकीचे जे सर्व सर्व यंत्रणा होती, यंत्रणा निलेश लंके यांच्या मागे उभी राहिली आणि सुजय विखे पाटील यांच्या पराभवामध्ये त्यांचा मोठा वाटा होता आणि तीच गोष्ट विखे पाटलांच्या जिवारी लागली आणि त्यामुळे विखे पाटलांनी ही जी विधानसभेची निवडणूक लागली ही विधानसभेची निवडणूक संगमनेरमध्ये सिरियसली घेतली आणि आपली संपूर्ण ताकद जी आहे ही अमोल खताळ यांच्या मागे उभी केली. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की सुजय विखे पाटलांच्या ज्या निवडणुकीदरम्यानच्या जर तुम्ही सभा बघितल्या असेल तर तुम्हाला लक्षात येत असेल की विखे पाटलांनी म्हणजे अमोल खताळ यांचा जरी चेहरा असला तरी पडद्यामागून ही निवडणूक विखे पाटील, सुजय विखे पाटील किंवा विखे पाटील फॅमिली ही लढत होती आणि विखे पाटलांनी आपली संपूर्ण शक्ती, आपली संपूर्ण ताकद जी होती अमोल खताळ यांच्या मागे उभी केली आणि त्याचा फायदा अमोल खताळ यांना झाला आणि त्याचा तोटा जो आहे हा संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांना झाला. चाळीस वर्ष बाळासाहेब थोरात, चाळीस वर्ष हा छोटा कालावधी नसतो. चाळीस वर्ष बाळासाहेब थोरात यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. म्हणजे संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांच्या आधी बी जे खताळ, माजी मंत्री बी जे खताळ हे आमदार होते आणि बी जे खताळ साहेबांनंतर आता अमोल खताळ एकाच गावचे धांदरफळचे हे विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, संगमनेरमध्ये अजून एक महत्त्वाचा फॅक्टर की ज्या फॅक्टरकडं सबंध लोकांचं लक्ष नाही आहे, तो फॅक्टर म्हणजे बटेंगे तो कटेंगे. बटेंगे तो कटेंगे हा जे स्लोगन आर एस एसने म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने त्याचा वापर केला आणि काही ठिकाणी याचा भाजपला प्रचंड फायदा झाला शहरी भागामध्ये, तो फायदा त्यांना संगमनेरमध्ये सुद्धा झाला. कारण गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या वर्षभरामध्ये संगमनेरमध्ये जर तुम्ही बघितलं की एक वातावरण ज्या पद्धतीने ढवळून निघालं होतं या धार्मिक तेढाच्या बाबतीमध्ये, तर तो हा जो नॅरेटिव्ह होता बटेंगे तो कटेंगे किंवा ही जी घोषणा होती बटेंगे तो कटेंगे, यांनी संगमनेरमधल्या, खास करून संगमनेर शहरामधल्या हिंदू जी वोटर होता त्यांना कन्सुलेट केलं आणि अमोल खताळ यांच्या मागे ते सर्व उभे राहिले आणि अमोल खताळ यांचा हा दहा हजार मतांनी विजय झाला.